नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मराठी व्याकरण या विषयाअंतर्गत भाग 4 मध्ये संभाव्य प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, गोपी या शब्दाच्या विरुद्धलिंगी शब्द कोणता? गोपी म्हणजे मित्रांनो हे गायींची काळजी करणारे स्त्रियासंबंधी शब्द आहे, म्हणजे गायींची काळजी करणारी स्त्री. तर त्याचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता होईल? गवळण, म्हणजे गायींची काळजी करणारा. पर्याय क्रमांक 2 बरोबर उत्तर होईल. पुढे, अश्वत्थ या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? अश्वत्थाचे वृक्ष, तर आपण म्हणतो ना पिंपळाचे वृक्ष. पर्याय क्रमांक 3 त्याचा समानार्थी शब्द होईल अश्वत्थासाठी पिंपळ. पुढे, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. दिलेल्या पर्यायापैकी प्रगतिशील, मित्रांनो तला पहिली वेलांटी हवी होती. कोट्यधीश हा शब्द बरोबर लिहिलेला आहे. अनुसयाला मित्रांनो सला दुसरा उकार आहे, नला उकार नाही इथे. प्रावीण्यला प्रला काना आहे आणि वला पहिली वेलांटी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे, अनंत या शब्दाच्या विविध अर्थांपैकी खालीलपैकी कोणता अर्थ होत नाही? अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा, तर विष्णू, भगवान विष्णू ज्याला अंत नाही असा, म्हणून आपण वापरतो विष्णू या शब्दासाठी. अविनाशीलाही अनंत शब्द वापरू शकतो, ज्याला विनाश नाही असा. आकाश हा शब्द वापरता येत नाही अनंत या शब्दाला, अमर्याद वापरता येतो अनंत, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर उत्तर होईल. आकाश हा शब्द होणार नाही अनंत या शब्दाचा समानार्थी म्हणून. पुढे, खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगांमध्ये वापरला जाऊ शकतो? म्हणजे स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आणि नपुंसकलिंगी या तिन्ही लिंगांमध्ये वापरता येतो. तर तो शब्द आहे पोर. पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर होईल, जे तिन्ही लिंगांमध्ये वापरला जाऊ शकतो. पुढे, गाणे सर्वांना आवडते या वाक्यातील गाणे हा शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? तर गाणे गाणे गाण्याची क्रिया आहे आणि गा या धातूपासून ते गाणे असे नाम तयार झालेले आहेत, म्हणजे ते धातुसाधित नामाचे प्रकार आहे, उदाहरण आहे गाणे. पुढे, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू या वाक्यातील अलंकार ओळखा. तर या वाक्याचा अलंकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. कारण मित्रांनो, उत्प्रेक्षा अलंकारामध्ये उपमेय हे जणू उपमानच आहे असे दर्शविले जाते. याची ट्रिक म्हणजे मित्रांनो, इथे गमे, जणू, वाटे, जणू काय, भासे यासारखे शब्द वापरले जातात. म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर उत्तर होईल. पुढे, आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत. या वाक्यातील जमदग्नी हे डॅश आहे. तर जमदग्नी हे नाव वापरलं गेलेलं आहे सामान्य नाम या रूपाने. पर्याय क्रमांक 3 बरोबर उत्तर होईल. एखाद्या वस्तू किंवा व्यक्तीचा, जातीचा किंवा वर्गाचा बोध होत असेल तर ते असते सामान्य नाम. पुढे, जे आले नाही ते हरले या वाक्यातील ते काय आहे? तर ते हे कोणते कार्य करते मित्रांनो? तर हे संबंधी सर्वनाम. पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर होईल. सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम म्हणतात. मित्रांनो, दोन सर्वनाम आलेले आहेत, जे आणि ते, म्हणून आपला पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर होईल. असे वाक्य हे मिश्र वाक्यातील वाक्य असतात. पुढे, श, श, स या वर्णांना काय म्हणतात? या वर्णांना म्हटलं जातं उष्मे वर्ण अथवा घर्षक वर्ण असंही म्हटलं जातं, कारण यांचा उच्चार करताना घर्षणामुळे उष्णता निर्माण होते. म्हणून पर्याय क्रमांक 1 उष्मे वर्ण. पुढे, आजन्म, यथाशक्ती, प्रतिक्षण हे शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? तुम्ही बघाल मित्रांनो, आजन्म यामध्ये पहिला पद मुख्य आहे. यथाशक्ती, प्रतिक्षण म्हणजे जन्मापासून शक्तीप्रमाणे आणि प्रत्येक क्षणाला. तर हे अव्ययभावाचे उदाहरण आहे समासाचे. अव्ययभाव समास, ज्या समासात पहिले पद मुख्य असते त्यास अव्ययभाव समास म्हणतात, उपसर्ग लागून तयार झालेले. पुढे, अयोग्य माणसाची संगत धरल्याने प्रसंगी प्राणही गमावण्याची पाळी येते या आशयाची म्हण कोणती? आपल्याला म्हण ओळखायची आहे. इथे अर्थ दिलेला आहे, त्यासाठी कोणते म्हण जोडेल दिलेल्या पर्यायापैकी? तर ते आहे असंगाशी संग प्राणाशी गाठ. पर्याय क्रमांक 2 बरोबर उत्तर होईल. कारण मित्रांनो, असंगाशी संग अयोग्य माणसाची संगत आणि प्राणाशी गाठ म्हणजे प्राण गमावण्याची पाळी येणे, म्हणून पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. पुढे, पुढीलपैकी प्रमाण लेखनाच्या दृष्टीने पर्याय निवडा, म्हणजे करेक्ट वाक्य रचना असलेले पर्याय. तर दिलेल्या पर्यायापैकी पाणी गरम करण्यासाठी सौर फलकाचा वापर केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे वाक्य बरोबर योग्य पद्धतीने लिहिलेले आहेत. शेवाळे म्हणजे पाण्यावर उगवणारा वनस्पती. मित्रांनो, हे वाक्यरचना व्यवस्थित नाही, कारण इथं शेवाळ हवं होतं. शेवाळ म्हणजे पाण्यावर उगवणारी वनस्पती, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. पुढचा जो पर्याय आहे, पोलिसांचा लाठी हल्ला सूर झाल्यावर, सूर नसेल मित्रांनो, इथे सुरू झाल्यावर असेल. सुरू झाल्यावर कार्यकर्ते सैरावैरा पळाले, अनेक वचन आहे, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. शेवटचं वाक्य आहे, त्या वैभवशाली, दुसरी विलांटी हवी आहे, वैभवशाली वाड्याची जीर्ण अवस्था पाहून वाईट वाटले, म्हणून मित्रांनो इथेही पर्याय क्रमांक 4 चुकलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 जो योग्य आहे प्रमाण लेखाच्या दृष्टीने. पुढे, काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. तर हे आपल्याला या वाक्यावरून काय लक्षात येते, एक माहिती दिली जात आहे, त्यामध्ये आज्ञा दिली जात नाही, प्रश्न विचारलेला नाही, उद्गारही काढलेला नाही, म्हणून हे विधानार्थी वाक्याचे प्रकार आहे. पुढे, कवन या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. कवन म्हणजे काव्य, पद्य, पर्याय क्रमांक 4 कविता. पुढे, संताप शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. संताप म्हणजे क्रोध, राग, तर त्याचा विरुद्धार्थी होईल संतोष, आनंद, समाधानी, तृप्ती. पर्याय क्रमांक 3 बरोबर उत्तर होईल. पुढे, निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. निबिड म्हणजे मित्रांनो घनगर्द, अर्थात खूप दाट, घनदाट, खूप गर्दी असलेला. पुढे, नक्षा उतरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. नक्षा उतरणे म्हणजे गर्व नष्ट होणे. आपण म्हणतो उदाहरणार्थ शिवाजी महाराजांनी अनेक शत्रूंचा लढाईत पराभव करून त्यांचा नक्षा उतरविला, म्हणून नक्षा उतरणे या वाक्याचा गर्व नष्ट होणे असा अर्थ योग्य होईल. पुढे, अलंकारिक शब्दाची योग्य जोडी ओळखा.
तर एक एक पर्याय बघूयात मित्रांनो. अष्टपैलू, अनेक बाबींमध्ये प्रवीण असलेला, हे बरोबर आहे मित्रांनो. गळ्यात ताईत, पारख नसलेला, मित्रांनो इथे चुकलेला आहे. गोगलगाय, खास मक्खी, इथंही अर्थ चुकलेला आहे. घासीराम अर्थात जन्मजात पंडित, तर मित्रांनो नाही, हेही अलंकारिक शब्द चुकलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर होईल. कारण मित्रांनो गळ्यात ताईत म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती असं म्हटलं जातं. पारख नसलेला याला गाजर पारखी असा शब्द आहे. आणि गोगलगाय गरीब मनुष्य, निरुपद्रवी, म्हणून आपला पहिलाच पर्याय बरोबर उत्तर होईल. पुढे वागीश्वरी या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दाने केली जाते? वागईश्वरी, तर जो त्याचा विग्रह असतो कसा असतो मित्रांनो? वाक अधिक ईश्वरी, दीर्घ आहे ई, म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर होईल. मित्रांनो हे तृतीय व्यंजन संधीचे उदाहरण आहे, ज्यामध्ये क, च, ट, त, प या वर्णमालेच्या वर्गापैकीच वर्ण येत असतो, क आणि ग, म्हणून तृतीय व्यंजन संधीचे उदाहरण आहे आणि त्याचा विग्रह वाक अधिक ईश्वरी अशा पद्धतीने केला जातो, वागीश्वरी. पुढे आग खाईल तो कोळसा ओकेल या म्हणीचा अर्थ कोणता? तर आग खाईल तो कोळसा ओकेल म्हणजे जशी करणी तशी फळ. पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर होईल. जसे कर्म कराल त्याचे परिणाम तसेच भोगावे लागतील असा त्याचा अर्थ होईल. पुढे डॅश ही परिणामदर्शक विशेषणे आहेत. परिणामदर्शक विशेषणे एखाद्या घटनेचा, गोष्टीचा परिणाम दर्शवतात, ते परिणामदर्शक विशेषणे. अर्थात मित्रांनो इथे काही पहिलाच पर्याय योग्य असेल, कारण आपण म्हणतो की मूठभर साखर, एक पसरलेला हाता इतका, म्हणजे इथे प्रमाण दर्शवलेले असते, किती प्रमाणात परिणामदर्शकमध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर होईल, मूठभर, ठेंगू आणि पसाभर. पुढे पुढील शब्दांपैकी तत्सम शब्द ओळखा. तत्सम शब्द म्हणजे संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसेच शब्द आलेले. तर दिलेल्या पर्यायापैकी जो कवी आहे तो जसाचा तसा मराठीमध्ये आलेला आहे संस्कृतमधून शब्द.
कारण मित्रांनो, काम हे कर्म या संस्कृतपासून तयार झालेलं आहे, हे तद्भव झालेलं आहे शब्द. चाक चक्र या संस्कृत शब्दापासून आलेला आहे. सासरा हा श्वसूर या संस्कृत शब्दापासून बदल होऊन मराठीत आलेला आहे, तद्भव आहे बाकीचे तीनही, म्हणून पर्याय क्रमांक 1 कवी हा तत्सम शब्द होईल. पुढे डॅश ही नामसाधित विशेषणांची उदाहरणे आहेत. नामसाधित, तर दिलेल्या पर्यायापैकी जो चौथा पर्याय आहे सातारी, बनारसी हे नामसाधित विशेषणे आहेत. असे विशेषण जे नामापासून बनलेले असते. पुढे शेवटचा प्रश्न, लेखन नियमानुसार अचूक शब्दगट कोणता? तर दिलेल्या पर्यायापैकी आशीर्वाद हे शब्द बरोबर आहे, सुज्ञ हाही बरोबर आहे, प्रतीक्षा बरोबर लिहिलेला आहे, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. कोट्यधीश, उत्कृष्ट, पृथक्करण मित्रांनो हेही बरोबर आहे. अनुसया आपण आत्ताच बघितलं मित्रांनो, सला दुसरा उकार आहे, नला उकार नाही, म्हणून हे चुकलेलं आहे. ज्येष्ठला ठस्याचा ठ आहे, इथे ट दिलेला आहे, म्हणून हाही पर्याय चुकलेला आहे. पर्याय 1 आणि पर्याय 2 दोन्ही पर्याय बरोबर होईल मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, हे 25 प्रश्न होते जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका आणि मित्रांनो काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.